स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 3 जूनला आपण पाहणार आहोत की बर्थडे प्लॅनिंगबद्दल सगळे जीवाला सरप्राईज देतात. वाढदिवस हा पनवेलच्या फार्म हाऊसवर साजरा करायचा आहे हे जीवाला समजतात तो घाबरतो. माझा बर्थडे मला सेलिब्रेट करायचाच नाहीये आणि दुसरी गोष्ट माझे बर्थडेचे वेगळे प्लॅन्स आहेत अशी कारणं देऊन जीवा घाबरत घाबरत टाळाटाळ करतो. पण काव्याला मात्र जीवाची अशी बोबडी वळलेली पाहून मज्जा येते. ती मुद्दाम त्याच्यासमोर फार्म हाऊसबद्दल प्रश्न विचारत असते, पण नंतर तो नंदिनीचं कारण देत टाळाटाळ करतो. जीवा, माझ्या तब्येतीची काळजी करू नका असं नंदिनी त्याला म्हणते. यानंतर जीवा रागाने निघून जातो. पण इतक्यात, अरे जीवा, मिथुन काका तिथे केव्हाच गेलेत तुमची खोली वगैरे सजवून ठेवायला. मानिनी असं बोलता जीवा अजून घाबरतो. त्याला काव्याचं बर्थडे सरप्राईजचं बोलणं आठवतं. मिथुन काकांनी फार्म हाऊसवरील फोटो पाहू नये म्हणून तो तिकडे जायला तयार होतो. यानंतर सगळे आपापल्या खोलीत तयारी करायला जातात. सॉरी जीवा, तुला असं टेन्शन नव्हतं द्यायचं, पण आता माझा नाईलाज आहे असं काव्या मनातल्या मनात विचार करते. तर इकडे मात्र जीवाची धांदल उडालेली असते. तो खूप घाईघाई करतो. फार्म हाऊसवर मिथुन काका पोहोचले म्हणून त्याला काहीच सुचत नसतं. तर इकडे बाप्पाचा आशीर्वाद घेऊन जे के मधील के म्हणजे काव्याच आहे हे आज मी सगळ्यांनाच सांगणार आहे असं काव्या विचार करते. जीवाला देखील याबद्दल सगळं आठवत असतो. त्यालाही काव्याचं नाव त्याच्या छातीवर कोरलेला तो दिवस आठवतो. इतक्यात तिथे नंदिनी येते. नंदिनीला असं ड्रेसमध्ये पाहून जीवा तिच्यामध्ये हरवून जातो. छान दिसते असं म्हणत तो तिचं कौतुक करतो. पण हे सगळं काव्या पाहते. काव्याला पाहून जीवा अजूनच घाबरतो. तर तो पटकन म्हणतो की चला निघायचं का फार्म हाऊसवर? यानंतर काव्या म्हणते, हो हो निघूया ना, मी पण खूप एक्सायटेड आहे असं रागाने जीवाकडे बघून त्याला खुन्नस देते. यानंतर सगळे गाडीमध्ये बसल्यावर काव्या जीवाला फार्म हाऊसबद्दल टोमणे मारते. मिथुन काकाने फार्म हाऊसवरील जीवाच्या खोलीतले काव्याचे फोटो पाहिले असतील का याच भीतीने जीवा घाबरत असतो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की सगळेजण फार्म हाऊसवर पोहोचतात. जीवा धावत आतमध्ये जातो आणि गेल्यावर तो असं काही पाहतो की त्यामुळे तो 2 मिनिटं शांतच होतो. बाकी सगळे देखील समोरील चित्र बघून शॉक होतात. त्यामुळे आता काव्याने असा काय प्लॅन केलाय ज्यामुळे सगळेच इतके शॉक झालेत हे मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहूया. पण तुम्हाला मालिकेतील काव्याचं हे वेगळं रूप पाहायला आवडतंय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.